Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
कालपासून रिपरिपत असलेल्या पावसाने नदी नाल्यांना पूर आलाय. चिखली बुलढाणा मार्गावर राऊतवाडी थांब्याजवळील जांबुवंती नदी दुथडी भरून वाहत असल्याने पुलावरून पाण्याचा वेगवान प्रवाहामुळे व राष्ट्रमाता जिजाऊ इंग्लिश स्कूलच्या बाजूच्या नदीची भिंत फुटून पाण्याचा विसर्ग होत असल्याने चिखली बुलढाणा रस्ता वाहतुकीसाठी पोलीस व महसूल प्रशासनाने तात्पुरता बंद केला आहे. दरम्यान तहसीलदार यांनी आज व उद्या चिखली तालुक्यातील शाळा कॉलेज बंद ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. जांबुवंती नदीला पूर आला असून तीन ते चार तासांपासून पुलावरून धोधो पाणी वाहत आहे. त्यात राष्ट्रमाता जिजाऊ इंग्लिश स्कूलच्या बाजूच्या नदीची भिंत फुटून बाहेर येणाऱ्या पाण्याने भर घातली असून दोन्ही मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. दरम्यान पोलीस विभाग, महसूल विभाग परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. वाहतूक ठप्प झाल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत.
चिखली तालुक्यामध्ये आज अ, मोठ्या प्रमाणावर मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी रस्ते बंद झालेले आहेत. चिखली बुलढाणा रस्ता दोन ठिकाणी बंद आहे. तसंच इतरही गाव खेड्यावरील रस्ते बंद झालेले आहेत. याची संपूर्ण माहिती माननीय जिल्हाधिकारी महोदयांना देण्यात आलेली आहे. त्यांच्याच सूचनेवरून मी आ, तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी आज व उद्या चिखली तालुक्यातील सर्व शाळा कॉलेज यांना सुट्टी जाहीर करत आहे. तसेच नागरिकांना आवाहन करण्यात येते की पावसाचा अंदाज अ, घ्या, विनाकारण घराबाहेर पडू नका. तसेच ज्या ठिकाणी पुलावरून पाणी वाहत असेल त्या ठिकाणावरून जाण्याचा प्रयत्न करू नका. धन्यवाद.